गतिमान प्रशासनाचा अजब नमुना, मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाच्या दिवशी काढली कामाची निविदा. राज्यातील सरकार हे लोकहितासाठी गतिमान सरकार आहे असा नेहमीच दावा करीत राहते, पण या गतिमान प्रशासनाचा अजब नमुना समोर आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम घेण्यात आला. लाडक्या बहिणीसाठी पिण्याचे पाणी पुरवायचे याकरिता निविदा काढली. मुख्य म्हणजे ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम होता त्याच दिवशी कामाची निविदा एका खासगी वृत्तपत्रातून प्रकाशित करण्यात आली. त्यामुळे हे सरकार लोकहितासाठी की सरकारी तिजोरीवर डल्ला मारण्यासाठी गतिमान आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. यवतमाळमध्ये शनिवारी दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा आणि महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम पार पडला. आर्णी मार्गावरील किन्ही येथे एक भव्य मंडप उभारून सरकारी पैशातून हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी जवळपास पन्नास हजार महिला येतील असा दावा शिंदे सरकार करीत होते. या महिलांकरिता पन्नास हजार लिटर शुद्ध पिण्याचे पाणी पुरविण्याचा आणि राखीव म्हणून पन्नास हजार लिटर पाणी असे सुमारे एक लक्ष लिटर पाणी पुरविण्याचे कंत्राट देण्याची जबाबदारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अमरावती यांच्याकडे देण्यात आली होती. याकरिता अंदाजे नऊ पूर्णांक सव्वीस लाखाची अंदाजित रक्कम सांगण्यात आली. पण ज्या दिवशी कार्यक्रम होता त्याच दिवशीच्या एका वृत्तपत्रातून ही जाहिरात प्रकाशित करण्यात आली. म्हणजेच वायुवेगाने काम करीत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाने सीलबंद निविदा मागवून आलेल्या निविदा बघून आणि कंत्राटदारास वर्क ऑर्डर देऊन त्या कंत्राटदाराने अवघ्या काही मिनिटात कार्यक्रमस्थळी महिलांसाठी पाणीपुरवठा केला. शिंदे सरकारच्या कामाची गती ही वाघनख्यासारखी आहे आणि सर्वात मुख्य म्हणजे एक लाख लिटर पिण्याच्या पाण्याचा खर्च सुमारे दहा लाख रुपये कसा, म्हणजेच सर्व गौडबंगाल आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी म्हणून ही योजना सरकारने आणली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना राजकीय उद्देशाने जाहीर केल्याने मुळात ही योजनाच फसवी आहे. सरकारी तिजोरीतून खर्च करून मोठमोठे कार्यक्रम घ्यायचे आणि पैशांचा अपव्यय करायचा असे सरकारी धोरण आहे. एकीकडे महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनात सातत्याने वाढ होत असताना दिसत आहे आणि हे सरकार मात्र मूग गिळून बसले आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपल्या पार्टीचा प्रचार व प्रसार होण्यासाठी असे कार्यक्रम घ्यायचे. एकीकडे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे जे पिकांचे नुकसान झाले त्याची मदत करायला सरकारजवळ पैसे नाहीत, पण यवतमाळच्या या कार्यक्रमात जवळपास सतरा कोटी रुपये खर्च केले. लोकसभेत जसा या सरकारला याच बहिणींनी घरचा रस्ता दाखविला तसाच येणाऱ्या विधानसभेत दाखवतील यात असा विश्वास काहींनी व्यक्त केला आहे.